नमस्कार. आमच्या पंढरपूरमध्ये बरेच सेल्फी पॉईंट केलेले आहेत, तर त्यातील काही सेल्फी पॉईंट आपण आज पाहणार आहोत. तर आपण आत्ता जो सेल्फी पॉईंट पाहणार आहोत तो स्वातंत्र्यवीर सावरकर पुतळ्याच्या पाठीमागे केलेला आहे आणि श्री बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या बरोबर समोर हा सेल्फी पॉईंट आहे. तर आपण हा सेल्फी पॉईंट पाहूयात. हा समोर दिसतोय हा श्री बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे आणि इथेही काही स्टॅच्यू लावलेलेच आहेत. आणि हे भूवैकुंठ पंढरी, हे बघा संपूर्ण तुम्हाला मी घेतलेलं आहे, दाखवतीये. भू मोठीच्या मोठी तुळशी वृंदावन केलेलं आहे आणि पाठीमागे श्री विठ्ठलाचं गंध आहे आणि भूवैकुंठ पंढरी विठ्ठल विठ्ठल. आपण आता जवळ जाऊन पाहूयात. अशी छोटी छोटी पण तुळशी वृंदावनं केलेली आहेत. जवळजवळ पंधरा ते सोळा तुळशी वृंदावनं आहेत आणि आतमध्ये वीणा, मृदुंग, टाळ, पेटीसुद्धा ठेवलेली आहे बघा. पाठीमागे ज्ञानोबा तुकाराम आणि श्री विठ्ठल आहे, रामकृष्ण हरी. अतिशय सुंदर असं हे स्टॅच्यू केलेलं आहे आणि इथे तुम्ही आरामात सेल्फी काढू शकता. पाठीमागे श्री स्वातंत्र्यवीर सावरकरांचा पुतळा आहे. अतिशय सुंदर असं हे स्टॅच्यू आहे. मी चारी बाजूनी दाखवते, आपण याही बाजूनी पाहूयात. याही बाजूनी छान सर्व अगदी मृदुंग, तबला ठेवलेला आहे मोठाच्या मोठा. इकडेही टाळ आहे आणि ज्ञानोबा तुकाराम, अतिशय सुंदर असा हा स्टॅच्यू आहे. तर तुम्ही पंढरपूरला आल्यावर इथे सेल्फी काढण्याचा आनंद नक्कीच घेऊ शकता. इथे काही एवढा गर्दीचा प्रॉब्लेम नाही आहे, म्हणजे आतल्या बाजूला आहे आणि चौक वगैरे केलेला आहे. पण <clears throat> Shri Chhatrapati Shivaji महाराजांचा पुतळा आणि महात्मा फुले इथे जे स्टॅच्यू केलेले आहेत तिथे गर्दीचं भान नक्कीच ठेवा. आता आपण पुढचा सेल्फी पॉईंट पाहूयात. भूवैकुंठ पंढरी. चला आता छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तिकडे जाऊयात आपण. आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक पंढरपूर. श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा इथे आहे आणि छोटीशी किल्ल्याची प्रतिकृती निर्माण केलेली आहे. इथेही तुम्ही सेल्फी काढू शकता, पण जर आतमध्ये जाऊन तुम्हाला सेल्फी काढायचे असतील तर बाहेर चप्पल सोडून जा.
अतिशय छान इथे पण तुम्ही तोफेपाशी, कमानी दरवाजापाशी असे सेल्फी काढू शकता. खूप सुंदर असा हा किल्ला केलेला आहे. छोटीशीच प्रतिकृती आहे पण खूप सुंदर आहे. तर तुम्ही नक्कीच इथे छान तुमचे सेल्फी काढू शकता. खाली छोटी हिरवळ आहे, सुंदर आहे सगळं. हे बघा, मी लांबून पण तुम्हाला दाखवतीये. तसेच इथे मावळ्यांची प्रतिकृती पण केलेली आहे. इथे पण अनेक लोक फोटो काढतच असतात. अतिशय सुंदर हे, सॉरी मावळे नाही, वारकरी आहेत. वारकऱ्यांचे मी व्हिडिओ तुम्हाला दाखवतीये. पालखी केलेली आहे आणि हे दिंडीची प्रतिकृती केलेली आहे. संपूर्ण दिंडी चाललेली आहे असं दिसतंय. इथेही तुम्ही सेल्फी काढू शकता. किल्ल्याच्या समोरच हे वारकरी आहेत. हे बघा, समोर किल्ला दिसतोय आणि वारकरी पंढरपुरात आलेले आहेत. इथेही सेल्फी पॉइंट केलेला आहे. हा स्टेशन रोडला ज्या वेळेला तुम्ही एस टी स्टँडच्या तिथून बाहेर पडता त्या ठिकाणी हा सेल्फी पॉइंट आहे. इथेही वारकरी, गाय वासरू, शेतकऱ्याचं प्रतिकृती केलेली आहे. हा सेल्फी पॉइंट आहे तो गजानन महाराजाकडून काळ्या मारुतीकडे जाताना जो चौक लागतो, महात्मा फुले चौक, त्या चौकामध्ये हा सेल्फी पॉइंट आहे. इथे तुम्ही विविध प्रकारचे सेल्फी काढू शकता. फक्त गर्दीचं भान मात्र प्रत्येक ठिकाणी ठेवायचं आहे, हे लक्षात ठेवा. मावळे नाही आहेत, हे वारकरी आहेत. आणि हा जो पुतळा आहे अश्वारूढ, तो रिंगणामध्ये घोडा फिरतो त्याचं प्रतीक केलेलं आहे. अतिशय सुंदर असे सेल्फी पॉइंट आहेत. इथेही असे छान पुतळे केलेले आहेत. हे पुतळे आंबेडकर पुतळ्याच्या बरोबर समोर आहेत. गाय वासरू आहे आणि शेतकरी, शेतकऱ्याची मुलगी आणि शेतकरी पाठीमागे टोपलीवर भाजी विक्रेती आहे.
तर असे हे विविध प्रकारचे तुम्हाला जर का फो व्हिडिओज बघायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अनेकांना माझा व्हिडिओ पाठवून द्या. धन्यवाद. व्हिडिओ कसा आवडला ते कमेंट्सद्वारे जरूर कळवा. पंढरपुरात आल्यानंतर सेल्फी घ्यायला विसरू नका. सेल्फी कसे वाटले? छान वाटले ना? <laughs>